नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही बाथरूमला गेलेली असते आणि अक्षय बाहेर उभा असतो. अक्षय म्हणतो की अगं रमा, झाले का? तेव्हा रमा म्हणते की आओ आतमध्ये या, किती छान पाऊस पडतो, म्हणून रमाने शॉवरचा नळ चालू केलेला असतो. तेव्हा अक्षय आतमध्ये येतो तर रमासुद्धा अक्षयला आतमध्ये नळाखाली ओढून घेते आणि अहो आतमध्ये या, खरंच खूप छान वाटते, खरंच खूप छान पाऊस पडतो आणि तुम्हाला माहिती आहे ना मला पाऊस किती आवडतो ते. अक्षय म्हणत असतो की अगं रमा काय करते हे सर्व, आणि अक्षय आपल्या हाताने तो नळ बंद करतो. परंतु रमा काही ऐकत नाही आणि पुन्हा नळ चालू करून ती अक्षयला गोल गिरक्या घेऊन त्या नळाखाली धरते आणि अक्षयला सुद्धा ओले चिम करते. अक्षय म्हणतो की अगं वेडी आहेस का, पाऊस कसला, शॉवरचे पाणी पडते, आणि अक्षयला सुद्धा पूर्णपणे भिजून टाकते. तर अक्षय म्हणतो की अगं काय केले हे सर्व, पूर्णपणे मला तू भिजवलेस, तुला माहिती आहे ना आपल्याकडे आज बारशाचा कार्यक्रम आहे, जर कुणी आले तर प्रॉब्लेम होईल. तेव्हा रमा म्हणत असते की होऊन द्या, प्रॉब्लेम झाला तरी चालेल, मला आत्ता तुमच्यात खूप प्रेम येते, आणि अक्षयला आपल्या जवळ ओढते. रमाची काही अजून दारू उतरलेली नसते. खरंच किती छान वाटते, तुम्ही सुद्धा या. तर अक्षय म्हणतो की आपण एक काम करू, तू शॉवर खाली थोडा वेळ उभी राहा म्हणजे तुला बरे वाटेल. तेव्हा अक्षय म्हणतो की काय करू नेमकं मी हिचं, म्हणून तिला तो शॉवर खाली धरतो आणि भिजून दे हिला हिच्या मनासारखे, म्हणजे थोडीशी नशा तरी उतरेल. तेव्हा रमा अगदी मनसोक्त असा शॉवर खाली भिजण्याचा आनंद घेऊन अक्षयकडे एकटक बघत ती अक्षयच्या गळ्यामध्ये आपले हात घालते आणि अक्षयला आपल्या मिठीत ओढवते. अक्षय मात्र रमाकडेच बघत असतो. दोघे एकमेकात मग्न होऊन गेलेले असतात. तर तेवढ्यात अक्षय रमाला बाजूला करतो आणि चला आपल्या घरामध्ये आता बारशाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आवरायचे उशीर होईल. तेव्हा रमा काही ऐकत नाही, मला नाही आवरायचे, मला हे ना तुमच्याबरोबर पावसातच भिजवायचे असे म्हणत असते. अक्षय म्हणतो की अगं पाऊस कुठला, हा घरचा नळाचा शॉवर आहे. तेव्हा रमा म्हणते की अहो मला का होते असे, मला काहीतरी वेगळेच होते. तर अक्षय म्हणतो की कारण तू, आणि परत म्हणतो की नाही काही केले नाहीस आणि चल बाहेर, तू थोडा वेळ आराम करून तुला बरे वाटेल, तयार व्हायचे. रमा म्हणते की मला नाही आवरायचे आणि ती अक्षयला अगदी जवळ घेते. तर अक्षय तिच्याकडे हसून बघत असतो आणि बारशाचा कार्यक्रम सुरू होण्या अगोदर हिने जर थोडा वेळ आराम केला तर हिला बरे वाटेल असे आपल्या मनातच म्हणतो आणि रमा पुन्हा अक्षयला मिठीत घेते. त्यानंतर इकडे सीमा शशिकांतला समजावत असते की आओ ऐकून घ्या, छान नाव आहे ते. तर शशिकांत म्हणतो की नाही, नाव कसे अगदी युनिक पाहिजे. तर अभि म्हणतो की अहो काका ऐकून घ्या. तर शशिकांत म्हणतो की काय अभि, तू सुद्धा यांच्यामध्ये फसला या लोकांमध्ये, त्यामुळे आपण हे अर्था नाव ठेवण्याऐवजी तिचे नाव सरस्वती, नर्मदा असे ठेवू, नद्यांसारखे अगदी खळखळते नाव आहे हे. तेव्हा आरती हळूच म्हणते की काका आत्ताच्या काळामध्ये असे नाव नाही ठेवत. शशिकांत म्हणतो की आरती वेडी आहेस का तू, तुला काय कळते, तू गप्प राहा, ही नाव कोणी ठेवीत नाही, याचा अर्थ ती युनिक आहे.
सरस्वती हेच नाव ठेवायचे. तेव्हा अभि म्हणतो की अहो काका तसे नाही, परंतु बाळाला तर सूट व्हायला हवे तसे नाव हवे. तेव्हा शशिकांत म्हणतो की सूट होत नाही, मग हे सर्वांनी मिळून ठरवायला नको का? तुम्ही मला डावलून हे नाव ठर ठेवले. तर सीमा म्हणते की अहो ऐकून घ्या, तसे नाही. तर शशिकांत हा सीमावर ओरडतो. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की अरे शशिकांत बास्कर, पाहुणे येण्याची वेळ झाली आणि काय तमाशा लावला हा सर्व. तेव्हा शशिकांत हात जोडून म्हणतो की मी तमाशा करतो आणि चांगले पांग फेडले तू बारक्या भावा, तुला बारक्या बारक्या म्हणून मिठ्या मारल्या, पण मनाने सुद्धा तू बारक्याच निघाला. त्यामुळे हे नाव बदला. तुम्ही मला न विचारता हे नाव ठरवले, मला डावलून, मग ते नाव बदलायचे, मी हे नाही होऊन देणार. आणि काय ग सीमा? सीमा मात्र काही उत्तर देत नसते. तेव्हा अभि म्हणतो की काका पाहुणे वगैरे येतील आणि नाव हे खरंच खूप आवडले म्हणून ठेवले, त्यामुळे वाद नको. तर शशिकांत म्हणतो की ते नाव चुकीचं आहे, त्यामुळे ते बदलायलाच हवे आणि कोणी पण येऊन दे, मला काही फरक पडत नाही. आणि येऊन दे लोकांना, लोकांना सुद्धा कळायला हवे की या घरामध्ये आजोबाला किती मान आहे, तो हक्काचे भान किती आहे या घरातील लोकांना, मग हे बाहेरच्या लोकांना कळायलाच हवे. त्यामुळे येऊन देत लोक, मला डावलले तुम्ही, मग जगाची नाही तर मनाची सुद्धा तुम्हाला जराशी वाटून द्यात. तेव्हा सर्वांना खूप टेन्शन येते. तर शशिकांत सीमावरच ओरडत असतो. त्यानंतर इकडे रमाला तयार करून झोपवतो आणि नेकलेस काढून ठेवलेला आहे, तू आराम झाल्यानंतर हे सर्व घालून घे. तेव्हा रमा म्हणते की नाही, मला सुद्धा आता उठायचे बरे वाटते. आणि तेवढ्यात शशिकांतचा आवाज त्यांच्या कानावर पडतो. तर अक्षय म्हणतो की तयार हो आणि बाहेर ये, म्हणून अक्षय बाहेर जातो. शशिकांत खुर्चीवर बसतो आणि सर्वांना म्हणत असतो की ए रमाकांत, तो पडदा काढ आणि ते नाव फेकून दे. आनंद शशिकांत जवळ येतो आणि कशाला भरल्या घरामध्ये तुम्ही तमाशा कला करता. तेवढ्यात अक्षय बाहेर येतो आणि काय काय शशिकांत मुकादम हे सर्व काय चालले असे विचारतो. तेव्हा शशिकांत हसून म्हणतो की काय रे बछड्या, तू आलास, नाव बघ काय ठेवले बाळाचे, इतके कॉमेडी नाव. तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की तुमचा काय संबंध? तर शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, काय संबंध म्हणजे मी बाळाचा आजोबा आहे, नाव मला न विचारता ठेवले ह्या लोकांनी. तेव्हा आनंद सुद्धा रागाने म्हणतो की एक मिनिट तुम्ही ऐकून घ्या. तर लगेच शशिकांत म्हणतो की काय रे पेंटर, तुला काही कळते का? एवढा मोठा स्मार्ट आहे, मग स्वतःच्या मुलाचे नाव का ठेवले नाहीस? कलश वगैरे लाज वाटली का ठेवण्यासाठी? तेव्हा अभि सुद्धा शशिकांतला समजावतो की राग मानून घेऊ नका काका, ऐकून घ्या. तर शशिकांत काही ऐकायला तयार नसतो. तुम्ही मला विचारले नाही त्यामुळे राग तर मला आलाच, माझी परमिशन घेतली नाही त्यामुळे भोगा. तेव्हा अक्षय म्हणतो की ओ शशिकांत मुकादम, बाद झाले, इतर वेळी तुम्ही तुमच्या मनासारखेच हवे तसे तमाशे करत असतात आणि वागत असतात. आता माझ्या भावाच्या मुलीचं, माझ्या पुतणीचं बारसं आहे, मग तिचे काय नाव ठेवायचे हे सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे, तुमचा याच्याशी काही संबंध नाही. तेव्हा सीमा म्हणते की अरे अक्षय, तू तरी शांत बस, कशाला नादी लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही आई, हा माणूस दरवेळे त्यांच्या मनासारखे वागत असतो आणि आपण त्यांच्या मनाने सोडून द्यायचे कशाला. मग त्यांना जर इतकाच प्रॉब्लेम असेल तर आजचा सोहळा सुद्धा आपण येथेच थांबूयात, बाहेर हॉल घेऊ आणि हॉलमध्ये करूयात, नको यांच्याशी वाद. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे मी फक्त, तर अक्षय काही बोलून देत नाही आणि काय तेव्हा शशिकांत म्हणतो की तू सर्व लोकांसमोर असे बोलला का? पूर्णपणे बदलून गेलेली आहे. आमच्यासारख्या उपेक्षित पडणाऱ्या म्हाताऱ्यांनी बाहेरच राहायचे. त्यामुळे शशिकांत उठतो आणि आता घराबाहेर राहणेच चांगले राहील आणि नाटक करत सीमाला म्हणतो की येतो सीमा आणि बाहेर जायला लागतो. तेव्हा सीमा म्हणते की अरे अक्षय, तुला काय गरज होती, आता बघितलेस ना. तेव्हा अक्षय म्हणतो की काय आई, हा माणूस स्वतःला म्हातारा, नशीब तो स्वतःला माणूस मानतो, नाहीतर तो जनावरच आहे. हे दरवेळेस असेच वागत असतात आणि आपण त्यांचे सहन करायचे असते. मला वाटले होते की हा माणूस पूर्णपणे बदलेल, परंतु नाही, एका पैशा म्हणजे सारखा हा बदललेला नाही. त्यामुळे हे सर्व जाऊन द्या, आपण त्यांच्यामुळे आपला मूड कशाला स्पॉईल करायचा. आणि अक्षय आतमध्ये येतो तर रमा ही झोपलेली असते. तर थोडासा आवाज होतो तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की सॉरी आणि जरा झोप तू. तेव्हा रमा उठायला लागते तर अक्षय म्हणतो की नाही, झोपून राहा, अजून पंधरा वीस मिनिट तू झोपू शकतेस, अजून पाहुणे यायचे सर्व. रमा म्हणते की अहो बारसं आहे, आवरावे लागेल, उठावे लागेल. अक्षय म्हणतो की असून दे, तुलाच बरे वाटेल. रमा विचारते की अहो काय झाले मला? तेव्हा अक्षयला हसू येते आणि काही नाही, मी तुला नंतर सांगतो असे म्हणतो. रमाच्या डोक्यावरून हात फिरून म्हणतो की तू झोप आता. आणि रमा परत झोपी जाते तर अक्षय बाहेर जातो आणि तेवढ्यात पार्वती आजी आतमध्ये येते. तर रमाला झोपलेले बघून पार्वती आजीला राग येतो आणि खरंच किती बेजबाबदार मुलगी आहे, घरामध्ये बारशे असताना सुद्धा झोपली. आपण किती बेजबाबदार आहो हे पावलोपावली वेळोवेळी ही मुलगी दाखवून देते. आणि रागाने पार्वती आजी बाहेर जाते. तेव्हा पार्वती आजी लगेच अक्षयच्या हाताला धरते आणि त्याला बाजूला घेऊन म्हणते की अरे अक्षय, काय चाललंय हे सर्व, घरामध्ये इतके मोठे कार्य आणि रमा तर खूप झोपली. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं जरा वेळ पडली ती, बाकी काही नाही. आजी म्हणते की अरे पण सर्व माणसं जमली, तिने आता बाहेर यायला नको का, सून ती या घरची. तर अक्षय म्हणतो की हो, तिला जरा बरे वाटले, तिला बरे नव्हते. तेव्हा आजी लगेच अक्षयला बोलत असते आणि तेवढ्यात रमा ही तयार होऊन बाहेर येते. तेव्हा अक्षय म्हणतो की ते बघ, ती आली तयार होऊन. तेव्हा पार्वती आजी रमाला म्हणते की अगं रमा, काय गं हा बेजबाबदारपणा. तेव्हा रमा म्हणते की आई आजी खरंच मला माफ करा, खरंच बरे वाटत नव्हते, आता मी सर्व काही व्यवस्थित तयारी करेल. तेव्हा पार्वती आजी रागाने म्हणते की तू बघ की कुणाला काय हवं नको ते. आणि आजी पाहुण्याबरोबर बोलण्यासाठी जाते. तर अक्षय रमाला थोडेसे बाजूला घेतो आणि विचारतो की काय बरे वाटते का? तेव्हा रमा म्हणते की नाही हो, मला खरंच नेमकं आठवत नाही की नेमकं काय झाले होते, माझे डोकं धरलंय, खूप जडजड वाटते, गरगरते मला. तर अक्षयला हसू येत असते आणि तो रमाला म्हणतो की तुला गरगरते, तूच आम्हाला गरगवले होते. रमा म्हणते की काय म्हणजे काय? अक्षय म्हणतो की अगं तुला माझी नशा चढली होती. तर रमाला हसू येते आणि तेवढ्यात रेवा ही बाहेर आपल्या अंगावर काळा स्कार्फ टाकून आतमध्ये घुसते आणि तेवढ्यात इकडे आतमध्ये बाळसुद्धा जोरजोराने रडायला लागते.
तेव्हा पार्वती आजी, रमा सर्वजणी बाळाजवळ येतात आणि काय झाले म्हणून बाळाला ते नादी लावतात. बाळ काही रडण्याचे थांबत नाही. आजी बाळाबरोबर गप्पा करत असते की आई लक्ष देत नाही, आजीसुद्धा लक्ष देत नाही. तेव्हा सीमा म्हणते की आई आपण लवकरच सुरुवात करूयात, म्हणजे लवकर संपेल. छकुलीला खरंच खूप त्रास होत असेल. सर्व मंडळी सुद्धा आता आलेली आहे. तर आजी म्हणते की हो हो लवकरच सुरुवात करूया आणि सर्वांना आवाज देऊन छकुलीच्या पाळण्याजवळ बोलावते. सर्वजण अगदी खुश होऊन छकुलीजवळ येतात आणि सीमा म्हणते की चल मयुरी आत्या, बाळाच्या कानामध्ये नाव सांगा. काका म्हणतात की मयु मयुरी आत्याची आता तर मज्जाच आहे, आत्या आता आउट ऑफ सेशन आहे, त्यामुळे मयुरी आत्याला आज मान मिळाला. तर मयुरी अगदी खुश होते आणि बाळाच्या कानामध्ये कूर करून बाळाचे नाव अर्था आहे असे म्हणते. त्यावर काका म्हणतात की चला आता नाव जाहीर करूयात आणि नावाच्या पाटी त्या पाटीवरील तो पडदा बाजूला करतात. तर त्यावर अर्था असे नाव असते आणि सर्वजण नाव वाचून खूप खुश होतात, टाळ्या वाजवतात. रेवा मात्र हे सर्व डोकावून बघत असते. रमा आणि अक्षय इतके खुश होतात. अक्षय म्हणतो की हे नाव तर मी निवडले. तर रमा सुद्धा म्हणते की हो मी निवडलेले आहे हे नाव. रेवा दरवाजातून डोकावून मनात हे सर्व बघून म्हणते की आज माझा आनंद हिरावून तुम्ही सर्वजण तर आनंदात आहात, एक वेळ असे येईल की तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावून घेऊन मी आनंदी असेल. अक्षय म्हणतो की मी सुचवले हे नाव माझ्या चिठ्ठीत होते. तर रमा म्हणते की असे कसे, मी सुद्धा हेच नाव चिठ्ठीत लिहिले होते. रमा म्हणते की मी सुचवले. अक्षय म्हणतो की मी सुचवले. अक्षय म्हणतो की ए रमा काही बोलू नकोस, हे नाव मी सुचवले. तेव्हा सर्वांना मात्र हसू येत असते. तर सीमा म्हणते की अरे तुम्ही लहान आहात का भांडण्यासाठी? अक्षय म्हणतो की लहान असण्याचा प्रश्नच नाही, पण याला काय अर्थ आहे? तर रमा सुद्धा म्हणते की आई तुम्हीच बघा आता, हे स्वतःलाच क्रेडिट घेतात. तर सर्वजण रमाकडे बघत असतात. तेव्हा अभि म्हणतो की एक मिनिट मी बोलू का जरा, आणि म्हणतो की बरोबर आहे की अक्षय क्रेडिट तुझेच आहे आणि रमाला म्हणतो क्रेडिट तुझे सुद्धा आहे, ऍक्च्युली तुमच्या दोघांचे सुद्धा क्रेडिट आहे, तुम्हाला दोघांना हेच नाव सुचले होते. तर रमा खुश होऊन म्हणते की काय, दोन चिठ्ठ्यावर हेच नाव होते आणि ते नाव एकच होते, आता कळले का ते नाव, आणि त्या दोन चिठ्ठ्या तुमच्या होत्या. तेव्हा सर्वजण परत टाळ्या वाजवतात. रेवा मात्र हे सर्व रागाने बघत असते. अक्षय म्हणतो की नाही, हिने माझं नाव कॉपी केले. तर रमा म्हणते की नाही, मी कॉ नाव कॉपी केलेले नाही, तुम्हीच केले असेल माझे नाव कॉपी. म्हणतो की मी मगाशी बघितले की ही माझे डोकावून बघत होती. तेव्हा सीमा म्हणते की हो भांडा, तुमचे चालून द्या भांडण. तेव्हा सर्वजण पुन्हा छकुलीबरोबर गप्पा करण्यात मग्न होतात. तर अक्षय रमाला बाजूला घेतो आणि दोघे एकमेकांबरोबर खुश होऊन गप्पा करत असतात. तर रेवाचा हे सर्व बघून खूपच जळफळाट होत असतो आणि ती मनात म्हणते की आता तुम्ही आनंदी आहात, परंतु नाही लवकरच मी तुमच्या या आनंदाची शोकसभा बनवली तर नावाची रेवा राजाध्यक्ष नाही आणि अक्षय याला सर्वस्वी तूच जबाबदार असणार. पण रमा सॉरी, तुला अक्षयला मुकावे लागेल आणि त्यासाठी मला तुझे काही बरे वाईट करावे लागले तरी मी मागे पुढे नाही बघणार. तेव्हा अक्षय आणि रमा एकमेकांसोबत खूप खुश होऊन गप्पा करत असतात. त्यानंतर सर्व बारशाचा कार्यक्रम झाल्यानंतर रमा आणि अक्षय रूममध्ये येतात. तर अक्षय रमाला विचारतो की काय गं रमा, आता बरे वाटते का? तेव्हा रमा म्हणते की अहो बरे वाटते, परंतु मला काय झाले होते? अक्षय म्हणतो की काय गं, खरंच तुला आठवत नाही का? आणि आठवत नाही तेच बरे आहे. रमा म्हणते की अहो मी तुम्हाला उगाच विचारते का? मला आठवत नाही म्हणूनच विचारते ना. आणि हे सर्व जाऊन द्या, मी आत्ता विचार करत होते की आजचा दिवस खरंच किती छान गेला, सगळं कसे छान सुरळीत पार पडले, घरातील सर्वजण खरंच किती आनंदात होते. तर अक्षय म्हणतो की तरीसुद्धा शशिकांत मुकादम मध्ये येऊन माती खाल्लीच. रमा म्हणते की अहो तो त्यांचा स्वभावच आहे, तुम्ही नका त्यांच्याकडे लक्ष देऊ, ते नाही बदलणार कधीच. अक्षय म्हणतो की नाही, मी सांगेल तेच नाव ठेवायचे, हा कसला हट्ट? रमा म्हणते की अहो पण नंतर सर्व काही व्यवस्थित तर झाले ना. तर अक्षय म्हणतो की पण मध्ये मला बोलावेच लागले, पण आज इतक्या दिवसातून आपल्या घरामध्ये एखादे कार्य असे कोणतेही विघ्न न येता पार पडले. रमा म्हणते की हो ना रेवा होती ना अथर्व होता, शांत होते सर्व काही, सर्व काही आनंदी, खरंच खूप छान वाटत होते. खूप दिवसांनी आरती वहिनी अभिषेक दादा खरंच किती आनंदी होते. तेव्हा अक्षय पुन्हा विचारतो की अगं पण तुला खरंच आठवत नाही की तू काय केले ते? तेव्हा रमा म्हणते की हे बघा, तुम्हाला सांगायचे असेल तर सांगा, मी तुम्हाला सकाळपासून विचारते की नेमकं काय झाले होते ते, मग आता तर मी तुम्हाला नाहीच विचारणार. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की मी आता सांगतोच, आणि तू चुकून दारू प्यालीस. तर रमा म्हणते की काय? अक्षय मात्र जोरजोराने हसू लागतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आरती ही बाळाला घेऊन पायऱ्या उतरून खाली येत असते आणि रमा ही पुढे असते. तर रमाचा अचानक पाय घसरतो आणि रमा खाली पडते. आरती म्हणते की अगं रमा रमा, आणि सीमा सुद्धा धावत येते आणि रमा म्हणते आणि सीमा परत सर्वांना म्हणते की हे जे काही घडते ना तर मला काहीतरी अपशकुनच वाटतो. त्यानंतर इकडे रेवाने आप-, आपल्या मोबाईलमध्ये रमाचा फोटो दाखवून रमाला मारण्याची सुपारी दिलेली असते आणि त्या गुंडाला म्हणते की आजच हे काम झाले पाहिजे. रमा ही आरतीसोबत हॉस्पिटलला निघलेली असते. तेव्हा अक्षय म्हणतो की आरती, मी रमाला म्हटलो की तू आरती वहिनीची आणि बाळाची काळजी घे, परंतु तर मला असे वाटते की आता तुलाच रमाची काळजी घ्यावी लागेल. तेव्हा रेवा ही म्हणत असते की रमा मला माफ कर, परंतु आता माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. आणि रमाच्या हातात बाळ असते आणि आरती ही मागून येत असते. रमाच्या मागून जो रेवाने, अ, मारायला सुपारी दिलेली असते तो माणूस टेम्पो घेऊन येत असतो आणि तो टेम्पो रमाच्या अंगावर येत असतो. तेव्हा रेवा म्हणते की सॉरी रमा, मला माफ कर. तेव्हा आता रमा ह्या संकटातून कशी वाचणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.